CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
ब्ल्यू ब्लेस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची ऐतिहासिक स्थळाला भेट. नायगाव शहरातील प्रसिद्ध इंग्लिश स्कूलचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर के हरी बाबू आणि मुख्याध्यापिका महामहालक्ष्मी यांच्या नेतृत्वाखाली इयत्ता चौथी वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींची महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यातील ऐतिहासिक स्थळाला त्यांनी भेट दिली. सदर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 12 जानेवारी रोजी जिजाऊ माता यांच्या जयंतीनिमित्त शाळेच्या वतीने महाराष्ट्र दर्शन घडवीत छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक जाती धर्माच्या मावळांच्या बळावर किल्ले सर केले. त्या ऐतिहासिक स्थळाला विद्यार्थ्यांनी भेट देऊन आपल्या डोळ्यांची पारणे फेडले. छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी किल्ला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पहिला महादरवाजा, काळ्या घडीव पाषाणात बांधलेला गडाचा हा प्रथम दरवाजा, दोन बुरुज आणि मजबूत किल्ला आहे. आतील दोन बाजूला पहारेकरांच्या खोल्या, तेथून तटबंदीच्या वरील बाजूस जाता येते. तर शिवाई देवी मंदिर शिवनेरी पर्वताच्या दक्षिणेकडील कपारीत खोदलेल्या गुहेत शिवाई देवी मंदिर आहे. तेथील देखील दर्शन विद्यार्थ्यांनी घेतले. त्यानंतर इतिहासातील सर्वच दरवाजे दाखवले गेले. अंबरखाना किंवा धान्यकोठी म्हणून ओळखली जाणारी ही वास्तू 16व्या शतकातील बांधली असावी. या धान्य कोटीत 100 कुटुंबे 7 वर्ष खातील एवढे धान्य क्षमता राखून ठेवली गेली होती. तर शिवपुराणकालीन विहिरी देखील आहेत. विशेष म्हणजे गडावर एवढी स्वच्छता आहे की आपण सर्वत्र चेहरा दिसावा एवढी स्वच्छता ठेवण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी 1630 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या वास्तूमध्ये तळमजल्यावर एक लहान खोली असून अरुंद जिन्याचे पहिल्या मजल्यावरील बैठकीच्या खोलीकडे जाताना तेथून जुन्नर शहराचे मनोहर दृश्य दिसते. बाळ शिवबाचा पाळणा या गीतावर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करीत सहलीची सांगता केली. ही सहल सदर शाळेचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू, मुख्याध्यापिका सीता महालक्ष्मी यासह लक्ष्मण पिटलेवाड, उज्ज्वला मॅडम, माधवी खंडगावकर, सविता सुवर्णकार, लता मॅडम, माला मॅडम, संगीता मावशी व प्रवेशक सौ साई दीप्ती, प्रवेशक दत्ता कुंदरके आणि लक्ष्मण पिटलेवाड यांचाही सहलीमध्ये समावेश होता. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड.